nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या शेगावमधील बोंडगावमध्ये गेल्या साडेतीन महिन्यांपासून केस गळतीचा आजार आलाय. या केस गळतीच्या आजाराने संपूर्ण परिसरातील नागरिक हैराण झाले होते. त्यानंतर या ठिकाणी I C M आरच्या पथकाने येऊन पाहणी करत काही नमुने देखील तपासणीसाठी घेतले होते. त्याचा अहवाल मात्र अद्याप यायचा बाकी आहे. असं असतानाच आता याच ठिकाणी आणखी एका आजाराने तोंडवर काढलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील ज्या लोकांचे केस गळले होते त्यांच्यात आता नखगळतीची समस्या बघायला मिळते. या रुग्णांची नखे अचानक विद्रूप होऊन नखे कमजोर होऊ लागली आहेत, तर अनेकांची नखे गळून पडली असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. सध्या शेगाव तालुक्यातील चार गावांमध्ये एकूण एकोणतीस रुग्ण आढळून आले आहेत. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे सांगण्यात आलं असल्याचं बनकर यांनी सांगितलं आहे.
सरपंच, आपल्या गावामध्ये केस गळतीनंतर आता नखगळतीचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकं प्रकार आहे?
हो, अ, डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. तीन साडेतीन महिन्यामध्ये केस गळती हा संपूर्ण थांबली. अ, आयुष मंत्रालयाला म्हणता येईल किंवा त्याच्या डॉक्टरांना असं म्हणता येईल की त्यांना त्या बाबतीत यश आलं. परंतु आता नुकतीच गेल्या आठवड्यापासून एक नखांची पण गळती चालू झाली आणि आता याच्यामध्ये ब केस गळतीनंतर नख गळती आणि याच्या पुढे बी आणखी काही शरीरावर इफेक्ट होऊ शकते का, हा सुद्धा एक म्हणजे विचार करायचा विषय आहे याच्यात. किंवा याच्यानंतर जर काही हाडाले जसं आता हड्डी कॅल्शियमचे प्रमाण बऱ्याच पेशंटमध्ये कमी निघलं होतं मागच्या वेळेस, तर ब्लडच्या तपासण्या केल्या होत्या, तर त्यामुळे आणखी काही असं आढळून आलं तर सांगता येणार नाही.
केस गळती नंतर I C M आरचा रिपोर्ट येणार होतं, अद्यापर्यंत आलेला नाही. आपण सांगता की I C M आरच्या डॉक्टरांनी उपचार केला, काय नेमकं प्रकार आहे?
I C M आरनं उपचार केला नाही. I C M आरनं त्याचे ब्लड शॅम्पल असतील, काही केसाचे शॅम्पल असतील, विविध प्रकारचे शॅम्पल नेले आणि त्यां त्याच्यावर त्यानं रिसर्च केलं आणि त्यांचा काहीतरी प्राथमिक अहवाल हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यापर्यंत पोचला पण आणि त्यांनी एका पत्रकार परिषदमध्ये तो सांगितला पण किंवा त्याच्यावर सेलेनियमचं काही प्रमाणात सेलेनियम आढळून आलं म्हणून.
आता सरपंच म्हणून आपली काय मागणी आहे गावकऱ्यांसाठी?
माझी एकच मागणी आहे की बुवा असे अनोखे प्रकार जे समोर येत आहेत तर पूर्ण शरीराची पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखी काही याच्यातून नवीन काही तिसरंच निघावं नाही म्हणून पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे. हेच मी आज सकाळून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत माझी बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि सी ओ खरात साहेब, डी एच ओ गीते साहेब यांच्यासोबतसुद्धा बोलणं झालं की हा विषय अतिशय गांभीर्याने घ्या तुम्ही, कारण मागच्या वेळेस ठीक आहे तीन महिन्यामध्ये केस गळती थांबली असेल, परंतु आता हा नख गळती झाली तर हा विषय तुम्ही गांभीर्याने कुठेतरी घ्या, असं मी माझं सकाळूनच त्यांच्यासोबत बोलणं झालं.
I C M आरचा अहवाल जो आहे तो अजूनही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर काय उपचार करण्यात आले, अनेकदा तो अहवाल जो प्रसिद्ध करावा अशी मागणी केली, ते केस गळती कशामुळे जाते हे अजूनही गुलदस्त्यात आहे कारण
ॲलोपॅथिकनं याच्यावर फारसे काही उपचार केलेले नाही आहेत, परंतु आयुष मंत्रालयाच्या ज्या तीन टीमा आल्या होत्या त्यांनी केस गळतीवर औषध उपचार केले आणि असं म्हणायला हरकत नाही की त्याच्यामुळेच केस परत आले.
तुम्ही या गावचे सरपंच, तुमच्यापर्यंत I C M आरचा अहवाल पोहोचला आहे का?
नाही, अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत रीतसर अहवाल कोणत्याच प्रकारे पोहोचलेला नाही आहे.
सर, बोंडगावमध्ये काही नागरिकांची नखांची गळती होत असल्याची प्राथमिक माहिती आहे. किती रुग्ण आहेत, किती गावांमध्ये सध्या?
सध्या प्राथमिक आरोग्य केंद्र बोंडगाव आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण चार गावांमध्ये एकोणतीस रुग्ण आजपर्यंत रिपोर्ट झालेले आहेत. आमचे सर्वेक्षण चालू आहे, जसं आकडा वाढेल तसं आम्ही आपल्याला कळवू.
बोंडगावमध्ये किती रुग्ण सर्वाधिक?
बोंडगावमध्ये दहा रुग्ण रिपोर्टिंग झालेले आहेत सर्वाधिक.
पण नखाची गळती होत आहे म्हणजे नेमकी प्रक्रिया कशी होते, किती दिवसामध्ये नख गळती होते, कशी होते?
हां, जवळपास आठ ते दहा दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि आठ ते दहा दिवसात ते जवळपास नखे निघून येतात.
बरं, आता यापूर्वी जी अ, केस गळती झाली होती, आता नखं गळायला लागले, तर दोघांचं काही अ, साम्य काही आहे का याच्यामध्ये?
बरोबर. हां. हं. कदाचित सेले सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे, तर ते एक कारण असू शकतं. मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.